शिरपूर तालुक्यातील दहिवद येथे वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या दुकानाचे कुलूप तोडून गल्ल्यातील एक लाख सहासष्ट हजार रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी सांगवी पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. चोरीच्या घटनेनंतर दहिवद येथील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. याबाबत वृत्त असे की तालुक्यातील दहिवद येथे वर्दळीच्या ठिकाणी प्रकाश चव्हाण यांच्या मालकीचे गायत्री सीड्स नावाचे कृषी केंद्र आहे. दिनांक एकोणावीस रोजी चव्हाण नेहमीप्रमाणे रात्री आठ वाजेच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेलेत. दिनांक वीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाच्या शटरचे कुलूप तोडून फेकून दिल्याचे निदर्शनास आले. दुकानात प्रवेश केला असता सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. गल्ल्यात ठेवलेले एक लाख सहासष्ट हजार रुपयांची रोकड लंपास झाल्याचं लक्षात आलंय. चव्हाण यांनी तात्काळ सांगवी पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. या प्रकरणी प्रकाश चव्हाण यांनी सांगवी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.